जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत 14 जानेवारी 2019चे महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. जालना बदलापूर आवक आहे 216 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5400 व सरासरी 5300. किनवटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 988 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 4850, जास्तीत जास्त 5400 व सरासरी 5300. राळेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1000 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5150, जास्तीत जास्त 5450 व सरासरी 5400. भद्रावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 454 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 4950, जास्तीत जास्त 5350 व सरासरी 5150. परभणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 800 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5075, जास्तीत जास्त 5490 व सरासरी 5440. घाटंजीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2690 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5400. उमरेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1156 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5420, सरासरी 5400. मनवतचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1000 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5251, जास्तीत जास्त 5530 व सरासरी 5480. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 580 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5400 व सरासरी 5200. वर्धाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 450 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5225, जास्तीत जास्त 5500, सरासरी 5400. किल्ले धारूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 73 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5300, जास्तीत जास्त 5300 व सरासरी 5300. मारेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 514 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5450 व सरासरी 5400. चेंबूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 765 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5320, जास्तीत जास्त 5351, सरासरी 5340. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3225 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5551 व सरासरी 5385. धन्यवाद मित्रांनो. असे दररोजच्या रोज बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.